कवठे पिरान, जिल्हा सांगली. मारुती माने यांची कुस्ती जर मैदानामध्ये लागली तर घरी माय मावल्या सुद्धा उपवास करायच्या, माझा पैलवान विजय होईल म्हणून. आणि कुस्तीला जाताना अंगावरून उतरून टाकायच्या, दृष्टी लागू नये कोणाची म्हणून. आल्यानंतर देखील दृष्टी काढायच्या. शेजापाजारी बरं का, आपली आई तर काढत असते, पण गावातल्या मायमावल्या दृष्टी काढायच्या. एवढं प्रेम होतं त्या मारुती मान्यावरती कवठे पिराच्या लोकांचं. ज्या टायमाला ते त्यांना ध्यानचंद पुरस्कार मिळाला मारुती माने यांना, आणि ध्यानचंद पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांना विचारलं तुम्हाला काय वाटतंय.
हॅलो.
ध्यानचंद पुरस्कार घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं, बुलेट गाडीवरती बसून माझ्या कवठे पिराला राऊंड मारावं असं वाटतंय, एवढा मला आनंद झालाय, माझ्या गावामध्ये मला जावं वाटतंय. आणि गावाच्या लोकांकडून घेतलेला सत्कार हा जगामधला सर्वात मोठा सत्कार असतो. सुभाष भेंडे एक कवी आणि लेखक, अमेरिकेला फिरले, युनायटेड किंगडम, इंग्लंड, लंडनला फिरले, रशिया चार्जरला फिरले, पण त्यांना तिथं आपल्या गावाची आठवण आली.
गोचडे वाले गोचडे हा दाबो.
गड्या आपला गाव बरा, गड्या आपला गाव बरा म्हणून त्यांना एक लेख लिहिला.
अरे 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 अरे.
सुभाष भेंडे. परभणीच्या जुने पैलवानचा पट्टा विजय झाला.
चला.